तुम्हाला हा दगड दिसतोय? हा दगड साधारण दगड नाहीये, तर तब्बल लाखभर वर्षांपूर्वी या भारतात वास्तव्य करणाऱ्या अश्मयुगीन काळातल्या माणसाने हे हत्यार तयार केलेले. अश्मयुगीन कालखंडामध्ये राहणाऱ्या माणसाने आपलं दैनंदिन आयुष्य जगण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या जेवणाच्या गोष्टी तयार करण्यासाठी अशा प्रकारची अनेक दगडी हत्यार तयार केली होती. त्यातलंच हे एक आहे. या हत्याराला दगडी कुऱ्हाड असं आपण म्हणतो, हँडॅक्स. अशा प्रकारची अनेक हत्यारं अश्मयुगीन कालखंडातल्या मानवाने तयार केली होती. या हत्यारांच्या आकारावरून त्यांचा कालखंड ठरवला जातो. हत्यार जेवढे लहान तेवढी ती संस्कृती प्रगत, कारण हत्यारांच्या तंत्रामध्ये झालेली जी प्रगती आहे किंवा हत्यार बनवण्याच्या तंत्रात झालेली जी प्रगती आहे त्याच्यावर हा कालखंड ठरवण्यात येतो. हे दगडी हत्यार जे तुम्हाला दिसतंय हे छत्तीसगडमध्ये सापडलेलं आहे. महाराष्ट्रातही अशाच प्रकारच्या अनेक प्राचीन संस्कृती नांदत होत्या. त्यातील काहींची तर वैशिष्ट्यपूर्ण नावसुद्धा आहेत. या संस्कृती कोणत्या, त्यांचा कालखंड काय, त्या नेमक्या कोणत्या भागात होत्या याच्याविषयी आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. साधारण 1950च्या आसपासची ही गोष्ट आहे. भारतीय पुरातत्वविद्येचे जनक समजले जाणाऱ्या HD Sankalia सरांना नाशिक येथे उत्खनन करत असताना एक बातमी समजली. संगमनेर येथील मामलेदार कचेरीमध्ये लिपिक म्हणून कार्यरत असणारे डॉक्टर शंकरराव साळी हे ती बातमी घेऊन आले होते. संगमनेरपासून जवळ असणाऱ्या प्रवरा नदीच्या किनाऱ्यावर असणारं एक गाव, त्याचं नाव जोर्वे, आणि त्या गावामध्ये एका शेतकऱ्याला शेत नांगरत असताना काही रंगीत खापराचे तुकडे सापडले होते. त्याच्यामध्ये काही तांब्यांच्या बांगड्या होत्या, काही दगडी कुऱ्हाडी मिळालेल्या होत्या. साळी यांनी तो सगळा ऐवज ताब्यात घेतला, HD Sankalia सरांना नेऊन दाखवला. योगायोगाने नाशिक उत्खनन करत असताना HD Sankalia सरांना एका विशिष्ट थरामध्ये तशाच प्रकारचे काही अवशेष सापडले. एका नव्या संस्कृतीचा हा शोध अकस्मातपणे लागला. या संस्कृतीला नाव देण्यात आलं जोर्वे संस्कृती, कारण ही संस्कृती सर्वात पहिल्यांदा सापडली जोर्वे गावामध्ये, नाशिकमधल्या संगमेश्वर जवळ असणारं जोर्वे गाव. ह्या जोर्वे संस्कृतीमध्ये जवळजवळ 200पेक्षा जास्त गावांची निर्मिती झाली होती. इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 500 या काळामध्ये ही संस्कृती महाराष्ट्रात नांदत होती. या संस्कृतीचं एक महत्त्वाचं शहर म्हणजे इनामगाव. पुण्यापासून अवघ्या 70 किलोमीटर अंतरावर असणारं हे इनामगाव शहर. गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या गडीमध्ये हाडे सापडत, त्याच्यामुळे गावकरी तेथे जाण्यास धजावत नसत. 1968च्या काळामध्ये पद्मश्री डॉक्टर ढवळीकर सर यांनी त्यांच्या एका सहकार्यासोबत इनामगावच्या त्या गडीची पाहणी केली. जिथं हाडं सापडत होती त्या गडीमध्ये गेल्यानंतर त्यांना समजलं की इथं पांढरीची भली मोठी टेकाडं आहेत. त्यातल्या एका टेकाडावर त्यांनी उत्खनन करायचं ठरवलं. या ढवळीकर सरांचे गुरु म्हणजे HD Sankalia sir. आपल्या गुरुला एखादं तरी प्रागैतिहासिक खेळ त्यांना दाखवायचं होतं, ही त्यांची जिद्द होती आणि ही जिद्द त्यांनी या इनामगावच्या उत्खननाच्या माध्यमातून पूर्ण केली. इनामगावला उत्खनन झाले आणि जो काही घडला तो एक इतिहास आहे. या इनामगावाच्या परिसरामध्ये जे उत्खनन झाले त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी हाती लागल्या, पण या शहराने स्वतःची अशी एक वेगळी छाप सोडली, ती त्याच्या दफन पद्धतीमुळे.
या दफन पद्धतीमध्ये सापडलेले एक दफन फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. घराच्या अंगणात एका मध्यमवयीन व्यक्तीचं पुरलेलं एक शरीराचा सांगाडा सापडला. त्याचे पाय घोट्यापासून खाली कापून काढले होते. या नवीनच दफन पद्धतीला Inamgaonने जगासमोर आणले. याविषयी अनेक मतमतांतर आहेत. काही अभ्यासकांच्या मते मेलेल्या व्यक्तीने भूत बनून परत येऊ नये आणि त्रास देऊ नये म्हणून त्याचे पाय कापले असावेत, तर काही अभ्यासकांच्या मते ती व्यक्ती आपला पूर्वज होती, आपल्यावर येणाऱ्या संकटांपासून त्या पूर्वजाने आपले संरक्षण करावे आणि आपल्याला सोडून त्यांना कुठेही जाऊ नये म्हणून त्या व्यक्तीचे पाय कापून त्याला पुरण्यात येत असे. मृत आत्म्याने कायम आपल्यासोबतच राहावे म्हणून घराच्या अंगणात पुरण्यामागे हाच त्याचा उद्देश असावा. मुळात ताम्रपाषाणयुगीन किंवा महापाषाणयुगीन संस्कृतीचे किंवा कुठल्याही प्रागैतिहासिक संस्कृतीचे लिखित पुरावे नसल्यामुळे उत्खनन करणाऱ्या आणि त्या संस्कृतीचा अभ्यास करणाऱ्या पुरातत्व संशोधकांनी जे काही अंदाज मांडले तेच आज सगळ्यांना मान्य आहे. अजून एक वैशिष्ट्यपूर्ण दफन पद्धती समोर आली. एका लहान मुलाचे दफन सापडले. लहान बालकाचे मृत शरीर मातीपासून तयार केलेल्या दोन कुंभांमध्ये ठेवले जाई. हे दोन कुंभ, त्यातल्या ज्या छोट्या कुंभामध्ये बालकाचे डोके ठेवले जाई आणि मोठ्या कुंभामध्ये उरलेलं शरीर ठेवलं जाई. जणू एखादं अर्भक आपल्या आईच्या कुशीतच निजलंय अशा प्रकारचा तो पूर्ण दृश्य त्या उत्खननाच्या माध्यमातून उघडकीस आलं. आणि हे जे दोन कुंभ आहेत त्यांची तोंड एकमेकांना लावून ते उत्तर दक्षिण या दिशेमध्ये पुरले जाईल. मोठ्या माणसांची दफन मात्र खड्डा खोल खोदून अंगणात करण्यात येत असते आणि त्यांना पुरण्याआधी त्यांचे जे पाय आहेत ते पाय घोट्यापासून कापण्यात येत असते. खड्ड्यामध्ये पुरताना डोके उत्तरेकडे आणि पाय दक्षिणेकडे अशा अवस्थेमध्ये त्यांना पुरण्यात येईल. या मृत शरीरांसोबत एका वाडग्यात अन्न आणि मडक्यात पाणी ठेवलं जाईल. मृत्यूनंतरचा जो प्रवास असतो त्या प्रवासात उपयोगी पडावे किंवा मृतात्म्याला जर तहान लागली, भूक लागली तर त्यांना खाण्यासाठी कुठल्या तरी वस्तू मिळाव्या अशा प्रकारच्या गोष्टींची तरतूद तिथं करून ठेवलेली असते. तुम्ही the mummy चित्रपट पाहिलाय. The mummy चित्रपटामध्ये सुद्धा त्या मम्मीच्या सोबत आपल्याला अनेक जहाजं किंवा इतर काही छोट्या मोठ्या सोन्यापासून तयार केलेल्या वस्तू सापडलेल्या बघतो. या सर्व गोष्टींना आपण ग्रेव गुड्स म्हणतो. मृत व्यक्तीसोबत पुरलेल्या या वस्तू मृत्यूनंतर जो प्रवास करायचा असतो त्या प्रवासामध्ये कुठंतरी उपयोगी पडतील अशी त्यांची श्रद्धा असते. त्याच्यामुळे मृतात्म्यांसोबत अशा प्रकारचं जेवण, पाणी या सर्व गोष्टी पुरलेल्या दिसतात आणि त्या आपल्याला सापडून येतात. The mummy चित्रपटात पाहिल्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये सापडलेल्या काही ममीज आहेत. योगायोगाने इजिप्तमध्ये असणारी दफन पद्धती आणि महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या दफन पद्धतीचा कालखंड हा एकच आहे. या दफनांमधून आपल्याला कितीतरी गोष्टींचा उलगडा होतो. महापाषाण नामक एक युग आणि त्या काळात नांदणाऱ्या मानवाची एक संस्कृती प्रामुख्याने दख्खन भागात उदयास आली होती. हा काळ उत्तर जोर्वे कालखंडानंतर येतो, म्हणजे या जोर्वे संस्कृतीच्या नंतरच्या काळामध्ये प्रामुख्याने शिकार करणाऱ्या भटक्या टोळ्यांची ही संस्कृती. या संस्कृतीचा उदय नेमका कधी झाला, कुठून झाला, हे लोक आले कुठून, नंतर ही लोक गेली कुठं, याच्याविषयी कोणताही ठोस पुरावा आज उपलब्ध नाही. या काळाला महापाषाण संस्कृती असं नाव देण्याचं मुख्य कारण म्हणजे मोठ्या मोठ्या शिळांचे वर्तुळ तयार करण्यात आलेली दफनस्थळ. महापाषाण म्हणजे मेगालिथ. विदर्भ भागात अशा प्रकारची शिलावर्तुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतात, पण सर्व शिळावर्तुळाच्या मध्यभागी जर उत्खनन केलं तर मानवी सांगाडे सापडतीलच असं नाही.
थोडक्यात मृत व्यक्तीच्या स्मरणार्थ उभारलेले मोठ्या मोठ्या दगडांची ही स्मारक आहेत. या दफनांमध्ये आपल्याला काही वेळेस तांब्यांच्या किंवा लोखंडाच्या वस्तू आढळून येतात. कधी कधी मृत व्यक्तीचं जर दफन सापडलं तर त्यासोबत आपल्याला घोडासुद्धा आढळून येतो. घोडा हा पाळीव प्राणी असला तरी तो मुख्य करून वसाहत प्रमुख किंवा टोळी प्रमुखाकडेच असावा अशी दाट शक्यता आहे. या संस्कृतीमध्ये नांदणाऱ्या लोकांचा पुनर्जन्मावर विश्वास होता. अशी दफनस्थळं क्वचितच सापडली आहेत. कर्नाटकामध्ये मस्की नावाचं एक ठिकाण आहे, तिथे एक घोड्याचं दफनस्थळ सापडलंय. त्या घोड्याला पूर्णपणे अलंकाराने सजवलेलं होतं. कदाचित त्याचा बळी द्यायचा असावा किंवा एखादी धार्मिक विधी पूर्ण करायची असावी, त्याच्यामुळं त्याच्या गळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार घालून त्याला मारून त्याला त्याच ठिकाणी पुरलेलं असण्याची शक्यता आहे, असं अभ्यासकांचं मत. या लोकांचं आरोग्य काही फारसं चांगलं नव्हतं. या उत्खननामधून मिळालेल्या सांगाड्यामधून आपल्याला या सर्व गोष्टींचा अंदाज येतो. घोड्यावर सतत प्रवास केल्यामुळे त्यांच्या मांड्यांच्या हाडावर खुणा झाल्या होत्या, त्यांचे पाय फेंगडे झाले होते, त्यांच्या हाडांची वाढ खुटली होती, ड जीवनसत्वाचा त्यांच्यात अभाव होता, त्यांच्या दाढांचा आकार मोठा होता, समोरच्या दाढांची वाढ अपूर्ण होती. म्हणजे यांच्या संस्कृतीमध्ये जी आहार पद्धत होती ती कुठेतरी मिश्र स्वरूपाची होती, हे सगळं आपल्याला समजतं. इतिहासातल्या अशाच कोणत्या अपरिचित गोष्टी ऐकायला तुम्हाला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती ऐकायला बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.